स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास पस्तीस टक्के डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर.
गडहिंग्लजच्या विकासाला दिशा देणारी हद्दवाढ मंजूर केल्याबद्दल गडहिंग्लज शहर सत्कार समितीच्या वतीने पालकमंत्री chandrakantdada-patil आणि म्हाडा पुणेचे अध्यक्ष राजे samarjitsinh-ghatage यांचा सर्वपक्षीय नागरिक सत्कार आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी हद्दवाढीमध्ये पाठपुरावा आणि सहकार्य करणाऱ्या मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत वसंतराव यमगेकर, प्रास्ताविक हद्दवाढ कृती समितीचे सदस्य प्राध्यापक पी डी पाटील सर यांनी केले. यावेळी नगराध्यक्षा सौ स्वाती कोरी यांनी आपल्या मनोगतामध्ये गडहिंग्लजची हद्दवाढ आणि त्याची पार्श्वभूमी सांगून झालेल्या हद्दवाढीच्या निर्णयाबद्दल सर्वांचे आभार मानले. यावेळी samarjitsinh-ghatage म्हणाले,
पस्तीस चाळीस वर्षापासून प्रलंबित हद्दवाढीचा जो प्रश्न आहे तो खरं म्हटलं तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे सुटल्याबद्दल मी सर्वात प्रथम आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो. चाळीस वर्षापासून हा विषय चालू होता, ज्याचा उल्लेख स्वातीताईंनी केला की एकोणीसशे सत्त्याऐंशीला ही प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली, पण त्याला यश मिळत नव्हतं. पाच महिन्यापूर्वी कृती समितीचे अध्यक्ष डॉक्टर बेबुदी साहेब यांचं मी कुठेतरी पेपरमध्ये एक आर्टिकल वाचलं की ते कृती समितीबद्दल त्यांचा आग्रह आहे की हद्दवाढ व्हायला पाहिजे. सर्वप्रथम मी त्यांना घरी बोलवलं नाही, मी त्यांच्याकडे गेलो, त्यांना भेटलो, सगळी माहिती मी समजून घेतली, स्वातीताईंना भेटलो, या हद्दवाढमध्ये रमजानभाई अत्तर असतील, सगळी असतील, या सगळ्यांना भेटलो. आणि त्यानंतर मला वाटतं यमगेकर साहेबांच्या घरामध्ये ही पहिली मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये बऱ्याच वेळा आश्वासनं दहा वर्षामध्ये मिळून ते साकार नाही झाल्यामुळे डॉक्टर बेगुरी म्हटले आणि बरोबर बोलले की ते होणार आहे का नाही आम्हाला स्पष्टपणे सांगा. आणि त्यावेळी मी म्हटलं होतं की हे किती काळात होणार ह्याचा शब्द देत नाही, पण चंद्रकांत दादांकडे मीटिंग लावून हा प्रश्न सोडवणार हा शब्द मी दिला आणि त्याप्रमाणे शब्द आज आपण हा पाळलेला आहे. ज्या प्रक्रियेला दीड महिना लागला असता ते एका दिवसामध्ये तब्बल सहा टेबल पार करून हा नोटिफिकेशन पूर्ण झालेला आहे. आज ही हद्दवाढ झालेली आहे, ह्याच्यामध्ये श्रेय माझा काही नाही आहे, हा श्रेय जातो गडहिंग्लजच्या सगळ्या नागरिकांचा की त्यांनी आलेल्या परवा आलेल्या एका मुलावर विश्वास ठेवून हे हद्दवाढ करायचं एक सगळ्यात मोठा मान मला दिल्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
पालकमंत्री chandrakantdada-patil म्हणाले,
रखडलेली हद्दवाढ झाली आणि आता स्वातीताईंनी वर्णन केल्याप्रमाणे मूळ गडहिंग्लजच्या जवळजवळ पाच पट भौगोलिक क्षेत्र वाढलं. तसा आनंद व्यक्त करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. पण ही खूप जुनी आपल्या सगळ्यांची मागणी होती आणि ही अनेक शहरांची, पुण्याची हद्दवाढ झाली, नाशिकची हद्दवाढ झाली, औरंगाबादची हद्दवाढ झाली, अशा खूप शहरांनी हे शहर वाढायला लागल्यानंतर त्याचा विकास व्हायचा असेल तर थोडं क्षेत्र वाढलं पाहिजे. हद्दवाढ असेल किंवा कर्जमाफी असेल किंवा मराठा आरक्षण असेल, मराठा आरक्षण विषय सत्तर वर्ष राहिले, सत्तर वर्षानंतर हा विषय मार्गी लागला. कोर्टात केस चालू आहे, पण आपल्याला खात्री आहे की आपल्याला विजय मिळेल. याचं कारण खूप काळजी घेऊन तो कायदा आपण केला आणि भले भले मोठे वकील उभे केले, तीस जण दिल्लीपासून वकील उभे. आणि त्यामुळे या चार साडेचार वर्षात हा सारखा प्रयत्न आपला राहिला की जी लोकांची मागणी आहे ती पूर्ण केली पाहिजे. आणि त्याप्रमाणे आपण ह्या हद्दवाढीचा निर्णय केला. या देशातल्या ज्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चरल एक्सपेंडिचर म्हणतो, पायाभूत सुविधा पूर्ण झाल्या पाहिजे. आणि मग पायाभूत सुविधांसाठी दरवर्षी बजेटमध्ये पैसे असतात ते माणसाच्या विकासाला खर्च करता आले पाहिजे. आता आंबेहोळच्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये टीका केली जाते. मी राजेंनाही विनंती करणार आहे, स्वातीताईंना विनंती करणार आहे की ज्याला ज्याला खूप वर्ष राजकीय सामाजिक काम करायचं आहे त्याने इतरांच्या टीकेकडे बघूच नये. असं म्हणावं की हत्ती चले अपनी चाल, पुढचं वाक्य पूर्ण करा, हत्ती चले अपनी चाल कुत्ते भोके हजार. म्हणजे मला कोणाला कुत्ता म्हणून त्यांचा उपमर्द करायचा नाहीये, माझ्या मनात लहान मुलं जरी असलं तरी त्याच्यामध्ये आदरच असतो, पण ती एक म्हण म्हणून सांगितली. या भूमिकेत जायचं असतं, कोणावर काही बोलायचं नाही, आपलं का आपलं काम दाखव. आंबेहोळ प्रकल्प आणला कोणी, कधी आणला, पूर्ण का नाही झाला, सिंचन मंत्री कोण होतो? आणि आता त्या प्रकल्पाची कॉस्ट वाढली, दोनशे कोटीचा प्रकल्प बावीसशे कोटी होतो. म्हणजे आंबेहोळची कॉस्ट एवढी नसेल, मला आता कागद नाही माझ्यासमोर, पण अशा अनेक प्रकल्पांची कॉस्ट वीस वीस पटीने वाढली. कोणामुळे वाढली? कोणी भ्रष्टाचार केला? आणि मग आता ती कॉस्ट भागवणं शक्य नाही, म्हणून मग राज्याने एक सूत्र ठरवलं की आता नव्याने सुप्रमा असं त्याचा शब्द आहे, सुधारित प्रशासकीय मान्यता, म्हणजे पुन्हा एकदा परवानगी ही देताना त्या वाढीव खर्चा इतका त्याचा आउटपुट आहे की नाही, फायदा आहे की नाही, असं फायनान्सने बघायचं असतं आणि मग परवानगी द्यायची. आंबेहोळ प्रकल्प त्याच्यामध्ये नापास झाला होता, नापास. पण मी ताकद लावली, मी मुख्यमंत्र्यांना, मी अर्थमंत्र्यांना असं म्हटलं की तरीही हा प्रकल्प मान्य झाला पाहिजे आणि त्याला मान्यता मिळाली. तुमच्या ज्याने झेपलं का तुम्हाला? आणि त्यावेळी आंबेहोळचा प्रकल्प पूर्ण होणार. लोक हुशार झाले आहेत, ते टीव्ही बघतात, ते पेपर वाचतात, याची यांना जाणीव राहिली नाही. आणि त्यामुळे यांना असं वाटतं की गावोगाव खोटं बोललं की मतं मिळतात. नजीकच्या निवडणुकीत दिसते की खोटं बोलल्याने मतं मिळतात, ते लोक घरी पाठवतात, ते कळेल. गेल्या चार साडेचार वर्षात ते कळलं, त्यातून तुम्हाला शहाणपण सुचलं नाही. शरद पवारांना लवकर सुचलं म्हणून ते निवडणुकीतून बाहेर पडले की नाही बाबा.
अत्यंत हुशार, शरद पवार हुशार माणूस नाही आणि तीच हुशारी त्या घराण्यात असल्यामुळे पार्थ पवार सुद्धा दोन दिवसांनी डिक्लेअर करेल, कारण पहिलीच निवडणूक आणि हरला. पार्थ पवार पहिलीच निवडणूक लढणार आणि हरला. आता हरल्याचा शिक्का घेऊन तो राजकीय जीवन कसं सुरू करेल? तर पवार घराणं खूप हुशार, ते त्यांनी विड्रॉ करून घेतलं तर पार्थला विड्रॉ करायला सांगतील, सुप्रियाला म्हणतील की सगळेच विड्रॉ झाले तर इज्जत जाईल, तू लढ पण तूही पडणार आहेस.
Live मराठीसाठी कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह नितीन मोरे, गडहिंग्लज.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.